वा रे दुनिया. मला कुणाला हर्ट करायचं नाही, पण थोडंसं बोलायचं आहे. माणूस तो असो, ती असो, कुणी असो, जे आपल्याकडं आहे त्याचा विचार कधीच करत नाही. जे आपल्याकडं नाही आहे त्याचाच विचार करतात आणि जे नाही आहे ते आपल्याला धोका देतात, आपल्याशी खोट्याने वागतात, प्रत्येक चुकीला आपल्याला दोषी ठरवतात, प्रत्येक चुकीत, प्रत्येक गोष्टीत आपणच चुकीचं आहोत हे ते सिद्ध करायचा प्रयत्न करतात. दुसऱ्यांसोबत चर्चा करून निगेटिव्ह आपल्याबद्दल बोलतात. अशा लोकांचा विचार का करायचा? का करायचा अशा लोकांचा विचार? अरे, जे आपल्याकडं आहे त्याच्याबद्दल चांगला विचार करा आणि त्यांच्यासाठी जगा ना. जे सोडून गेले त्याचा विचार करत नका बसू. जे तुमच्याकडं आहे त्याचा विचार करा, स्वतःचा विचार करा. तुम्ही सर्व काही गोष्टीत चांगले राहिले, पण तुमची किंमत त्यांना कळाली नाही. मग ते जाता तर जाऊ द्या, वेळ आहे, हा टाईम हा निघून जाती, वेळही निघून जातो. पण ज्या वेळेस वेळ त्यांची येते ना, त्यावेळेस त्यांच्याकडे सर्व असून पण त्यांचं मन रिकामं राहतं आणि त्याची किंमत त्यावेळेस त्यांना कळते. मग आपण जे केलंय त्याच्यासाठी रडत का बसायचं? जे आपले होते ते आपलेच आहे, जे आपले नव्हते ते निघून गेले. जे तुम्हाला सोडून गेले तुम्ही त्यांचा विचार करताय, पण जे सोडून गेले ते जर तुमचे असते, त्यांना जर तुमची किंमत असती, तर कितीही काहीही प्रॉब्लेम झाले असते तर ते तुम्हाला सोडून गेले नसते. आणि आज वेळ निघून जाईल, वेळ निघून जाईल, पण ज्या वेळेस त्यांची वेळ येईल त्यावेळेस त्यांच्याकडे सर्व काही असूनही त्यांच्याकडे टायमावर काहीच राहणार नाही. त्यांचं मन रिकामं होऊन जाईल. आणि ज्यावेळेस त्यांना वाटल त्यावेळेस त्यांच्या पायाखालची जमीन निसटून जाईल, त्यावेळेस त्यांना कळेल तुमचं महत्त्व. तर आनंदात जगा, मजेत राहा, खुश राहा. ज्यांना तुमचं महत्त्वच कळालं नाही तुम्ही त्यांचा विचार कशाला करता? तुम्ही तुमच्या स्वतःचा विचार करा, जे आहे त्याचा विचार करा. आणि जीवन आहे हे जगण्यासाठी मिळालेलं आहे. देवाने आपल्याला जीवन जे दिलं आहे ते काहीतरी आपल्याला साध्य करून दाखवण्यासाठी दिलेलं आहे. मग आपण दुसऱ्यांचा विचार करून का रडत बसायचं? आपणही खुश राहायचं. आणि कुणाला माहिती आहे की परत आपल्याला असाच जन्म मिळेल म्हणून? म्हणजे देवाने आपल्याला जो जन्म दिला आहे त्या जन्मात आपण एवढं खुश आणि चांगलं राहायला पाहिजे की पुढच्या जन्माची वाटच बघायला नाही पाहिजे. आपण जर आत्ता चांगला आनंदी राहिलो तर देव आपल्याला पुढचा जन्म ऑटोमॅटिक चांगला देतो. आणि तुम्हाला Smile with Bharti सोबत गोसिप करून कसं वाटलं ते सांगा. आणि तुम्हाला अजून काय कमेंट करायची किंवा तुम्हाला ही गोसिप कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलोही करा. तर thank you आणि परत भेटू Smile with Bharti सोबत गोसिप करायला.